Malabar हिलला मालकिनीचा खून करून पसार झालेल्या आरोपीला भुसावळात बेड्या. रेल्वे लोहमार्ग आरपीएफ व भुसावळ बाजारपेठ पोलिसांची संयुक्त कारवाई. भुसावळ मुंबईतील मलबार हिल पोलीस ठाण्याच्या हद्दीत तापिया हाईट्स पेपिऑन्स रोड भागात घर मालकिनीचा तीन लाखांच्या सोन्याच्या बांगड्यासाठी खून करून पसार झालेल्या आरोपीच्या बुधवारी भुसावळात मुसक्या आवळण्यात आल्या. रेल्वे लोहमार्ग आरपीएफ व बाजारपेठ पोलिसांच्या संयुक्त कारवाई. आरोपी कन्हैया कुमार संजय पंडित, वय वर्ष एकोणावीस, बिहार यास डाऊन रक्सोल एक्सप्रेसमधून अटक केली. दोन दिवसापूर्वीच कामावर अन केला खून. मलबार हिल पोलीस ठाणे हद्दीतील ज्वेलरी व्यावसायिक मुकेश गुलाबचंद शहा, वय वर्ष सदुसष्ट, मलबार हिल, मुंबई यांच्याकडे संशयित संजय पंडित हा अकरा मार्च रोजी कामाला लागला होता. शा- शहा हे मुलीसह मंगळवार अकरा रोजी दुकानावर असताना घरी त्यांच्या पत्नी ज्योती शहा, वय वर्ष सदुसष्ट व नोकर कन्हैया कुमार होते. घरी कोणी नसल्याची संधी साधून आरोपीने घर मालकीन ज्योती यांचा गळा आवळला व त्यांच्या हातातील तीन लाख रुपये किमतीच्या हिरेजडित बांगड्या चोरून पळ काढला. सायंकाळच्या सुमारास ज्योती यांना फोन लावल्यानंतर त्या प्रतिसाद देत नसल्याने खातरजमा केल्यानंतर खुनाचा प्रकार उघड झाला व नोकर पसार झाल्याचे लक्षात आल्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित डाऊन पंधरा पाचशे अठ्ठेचाळीस एल टी टी रक्सोल एक्सप्रेसमधून पसार झाल्याची माहिती त्याच्या छायाचित्रासह भुसावळातील यंत्रणांना कळवण्यात आल्यानंतर आरपीएफ लोहमार्ग पोलीस आणि बाजारपेठ पोलिसांच्या संयुक्त टीमने भुसावळ नजीक संशयिताच्या एक्सप्रेसच्या जनरल बोगीतून मुसक्या आवळल्यात. भुसावळ बाजारपेठचे निरीक्षक गजानन पळगन, लोहमार्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक मगरे व आरपीएफचे निरीक्षक आर के मीना, आरपीएफ निरीक्षक शेख व सहकाऱ्यांनी ही कारवाई बुधवारी संध्याकाळी ही कारवाई केली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.